नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली दोन हजार पाचशे शहाऐंशी नग, कमीत कमी दर आले सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सर्वसाधारण दर आले सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली एकोणावीस हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आले चारशे रुपये, सर्वसाधारण दर आले तीनशे पंचवीस रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली दहा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा रुपये, सर्वसाधारण दर आले अकरा रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली सहाशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सर्वसाधारण दर आले पाच रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली तीन हजार एकशे पन्नास नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सर्वसाधारण दर आले चार रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली बारा क्विंटल, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली तेवीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार तीनशे पंधरा रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली चार हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सर्वसाधारण दर आले चार रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली अकरा हजार सातशे बत्तीस नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आले चारशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर आले सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार पन्नास रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली सोळा क्विंटल, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सर्वसाधारण दर आले सातशे रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली तीन हजार आठशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सर्वसाधारण दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली तेवीस हजार शंभर नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सर्वसाधारण दर आले सहा रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीन दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली तीन हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सर्वसाधारण दर आले चार रुपये.
बाजार समिती भुसावळ आवक आलेली अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली एक हजार सहाशे पंधरा नग, कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सर्वसाधारण दर आले चार रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली चार क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आले तीन हजार रुपये. धन्यवाद.